भगवान बाबाचा नामघोष होतोय आणि मी पिंपळनेरच्या नारळी सप्त्यामध्ये आहे. एक वेगळा आनंद जो आहे तो पाहायला मिळतोय. गर्दी मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि इकडं पूर्ण भाकरी जे आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये इथून 100 किलोमीटर अंतरावरचे जे काही पिंपळनेरपासून गावं आहेत ह्या पूर्ण गावाची पंगत आहे आणि भाकरी या ठिकाणी महिलांनी बनवून पाठवलेले आहेत. मात्र कोणत्या गावच्या भाकरी आहेत जाणून घेण्याचा प्रयत्न. दादा, कोणत्या गावच्या आहेत भाकरी?
भाकरी बाय भाकरी
कोणत्या कोणत्या गावच्या भाकरी? भाकरी कोणत्या गावच्या? दादा, भाकरी कोणत्या गावच्या आहेत? कोळेवाडी म्हणून गाव आहे. इथून किती किलोमीटर अंतरावर आहे? 6 किलोमीटर अंतरावर. बर, पूर्ण एक टेम्पो भरून भाकरी आलेले आहेत. हे जे काय सेवा देणारे लोक आहेत त्यांना बोलायला सुद्धा वेळ नाहीये. आपण अंदाज लावू शकतो जवळपास एकदाच जर 10,000 जरी लोक पंक्तीमध्ये प्रसाद घेण्यासाठी जरी बसले, एवढ्या भाकरी एवढ्या स्वयंपाक या ठिकाणी बनला गेलाय. एक वेगळा आनंद जो आहे तो आपल्याला बावी गावच्या पण आहे.
हा,
बर, तुम्हाला ज्यावेळेस सेवा देतात त्यावेळेस काय वाटतं बरं?
चांगलं वाटतं आम्हाला, आनंद होतोय.
हे चला.
आणखीन आपण प्रतिक्रिया त्यांच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न करूयात. इकडं पाहे बेसन लाडू देखील आहेत, ते घरगुती पद्धतीमध्ये बनवले गेलेत. इथं देखील शिरा बनतोय, चिक्की बनते, वेगवेगळे स्वीट आयटम पंचपक्वान तयार होत आहेत. मात्र पंचपक्वानापेक्षा वेगळा आस्वाद जो आहे तो या पंक्तीमधून या भाकरीसोबत चुरून खाण्याचा, भाजीसोबतचा आनंद जो आहे तो वेगळाच आपल्याला पाहायला मिळतोय. दादा, थोडा वेळ द्या आम्हाला.
हा
ज्यावेळेस इथं सेवा देतायत तुम्ही त्यावेळेस काय वाटतं बरं मनाला?
हा, इतका आनंद वाटतो, आनंद.
हा,
बाबांनी नव्हता आमच्या आयुष्यात सप्ताह झाला नाही, आम्हाला मिळाला याचा आनंद आहे आम्हाला.
आता एवढी सेवा देतायत, थकवा वगैरे कधी जाणवतो?
अजिबात नाही, जाणवतच नाही थकवा, उलटी फ्रेश अंग पडतंय.
तुम्ही कोणत्या गावचे?
इथं हे गाव पिंपळनेरचेच आम्ही.
गावातले.
पिंपळनेरचे.
हा.
बर, मला तर वाटतं ह्या तरुणापेक्षा सगळे ज्येष्ठ मंडळी जास्त काम करतात.
हा, केलेलं आहे त्यांनी पूर्वी.
नाही, आम्ही केले, पहिलेच कामं केले, त्याच्यामुळे जमतंय.
पण याच्यामध्ये मला एक काय चमत्कार जाणवतो बरं तुम्हाला?
उत्सुकच आनंद समजा, उत्सुक होतोय,
चमत्कार दुसरा काय नाही, सगळा त्याचा 14 त्याच्यानं.
उत्सव उत्सव होतो समजा.
काय काय वय आहे बाबा तुमचं?
83.
83 वय, तरी पण काम करण्याची ऊर्जा तरुणापेक्षा जास्तच.
देवाची म्हणलं की वाटतं आपण तरुण आहेत असं वाटतं आम्हाला. कटाळा येत नाही दिवस दिवस आम्ही रात्र रात्र.
काम किती केलं तरी काही कटाळा येत नाही, आनंद वाटतोय जास्त.
दादा थोडा इकडे या, या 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 या, थोडा इकडे.
थकवा येत नाही अजिबात, आनंद होतोय.
हा. तुमचं काय वय आहे दादा? वय काय तुमचं? वय काय?
80.
80.
हो, 80.
किती वेळ काम करतात?
काम 12 तास, 12 तास, 24 तासच काम आहे. मग आता हत्ताच आलो, 24 तास काम करावं लागतं इथं सप्त्यामध्ये.
हा. काय काय वाटतं बरं मनामध्ये काय?
काय नाही, लय लय फ्रेश मजा आहे वाटते, आनंद आहे, आनंद आहे ह्याच्यात.
आनंदच मावाला आहे. भगवान बाबा आणि भाऊ वामन भाऊ आम्ही यांना म्हणजे साक्षात ब्रह्म विष्णूची जोड समजितो. आणि ह्या दुष्काळी भागात
काल नामदेव शास्त्री इथं आले होते रात्री, पण काय काय सूचना वगैरे दिल्या का त्यांनी?
हा सगळ्या व्यवस्था सांगितली, सूचना सगळं त्यांच्या हस्ते सगळं यावर. हे जे कार्यक्रम आहे ते त्यांनी सांगायचं ना आम्ही ऐकायचं.
तुम्ही प्रॉपर गावातलेच का?
हा भरपूर गावात पिंपळनेर गाव.
बर, 1.25 कोटीची देणगी तयार झाली म्हणे.
आज कोटीच्या पुढं सव्वा नाही 1.5 कोटीकडे जाईन त्याचा अंदेश, त्याचा अंत नाही ते एक
असं लोकांमध्ये खूप ऊर्जा आहे.
पूजा म्हणजे आनंदच मावाला. तुम्ही बघा ना, हे सगळं आनंदच आहे जिकडे तिकडे.
खरं तर काय बोलावं आणि काय प्रतिक्रिया घ्यावात, जेवढ्या प्रतिक्रिया घेताल तेवढ्या आपल्यासाठी कमीच आहे. आणि आनंदाच्या वातावरणामध्ये हा सप्ताह या ठिकाणी पार पडतोय आणि अन्नछत्रच्या ठिकाणाहून आपण लाईव्ह अपडेट्स देतोय. आणखीन काय अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सो सूर्य जुमडिया, शिरूर, पिंपळनेर.